इकडं मामा चालू आहे सामान चेकिंग करायचं. मेकअप फिक्सर आहे ते.
पाहू दे ना काय केवढ्याला आहे?
पाय ना, त्याच्यावर किंमत असेल ना.
काय सेंट आहे का?
नाही रे, मेकअप फिक्सर ते मेकअपचे.
हा सेंट मार.
त्याच्यात याच्यावानी वास येतो.
लाईट नाही लावली.
हां,
बेकार वास येतो.
हा स्प्रे भारी ना.
स्प्रे खराब झाले ते सगळे, एक सुद्धा स्प्रे चांगला नव्हता.
पाणी भरून जाते का डायरेक्ट?
आम्ही चेक कराय.
ते मग काय खराब निघालं, मग काय करायचं?
ये पाणी पितो का दर?
काय
पाणी.
ते लाख बदलून देते, पण आपल्याला ती बाटलीच घाण आहे, ती बाटलीच दे आधी.
मम्मी मामाला देऊ का लावून ती नोज स्ट्रिप्स?
हे बाई यायची काय आहे?
नको नको, तू सुईची नाही लाईत ते.
मामाला मामाला
ती म्हणते सुईची नाही लावायची.
ये बाय.
हा
मामाला. मम्मी
कस काय
हा, मग ती सुईची चांगली का?
मग मी तुला तेच म्हणले देऊ का लावून तुला?
पेटच ठेवायचं दादा, पेटच ठेवायचं तिथे.
मी म्हणले देऊ का लावून.
ऑपरेशन झालं का?
काल सरांनी लावलेत, मला तेच वाटलं होतं. आई मामा देऊ का लावून तुला?
नको, मला नाही आवडत. काय काय होत त्याने? काय
अरे नाकाच्या कातड ओढून घेतो.
ते हा कातड उडून येतं दादा बावटची.
त्याने काय होतं?
अरे जे हा ते निघत.
ते बारीक पुरळ येईल असं घसरत राहत. मला येतच आहे बघ, हे इथंच दिसतंय.
बाटली धुतली का आधी?
देऊ का लावून? दाढीचे केस येते त्या.
आणि कुठे हे दाखवलं मारून दाढ धरली का?
रे मला नाही येत धुता.
मम्मी दाढीचे केस येते याचे.
धुता येत नाही मग, म्हणजे बाटली धुतली
तो फेशियल करून देते मी तुला, म्हणलं तू ते दाढी कर.
नको, मी अक्काला ओळखून यायचं घरी गेल्यावर. अक्का म्हणशी बाई हे पोर कोणाचं आलं का रे?
हा ना.
मला दादा
वय रे पारशा घे आंघोळ करून.
बाबले जीव राहील
दादाची शर्ट पण लयच वाढते अंगात झाले ना ढगळे.
पोते.
हा इकडे ना मेकअपसाठी कस्टमर आलेले होते, त्यांना ना एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होता. मी ना त्यांचा एकदम सिम्पल लाईट लाईट मेकअप करून दिला. आणि मला खूप सारं कमेंट येतं की मेकअपचे किती पैसे घेता, तर Apeksha Game makeup artist ID, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, मी तिथे तुम्हाला सर्व डिटेल्स सांगेल. मग हेअरस्टाईल केली मी आणि त्यांना कर्ल पाहिजे होते आणि वरती गजरा, तर मी त्यांना जशी पाहिजे तशी हेअरस्टाईल पण करून दिली. आता आहे ना 10 वाजले ना, अचानक मेकअपचे पण कस्टमर आले होते, तर मेकअप करून दिला मी त्यांचा मम्मीने आणि मी हेअरस्टाईल केली. आता मला पार्लर आवरायचं, सगळं पसारा झाला आहे, सगळं व्यवस्थित आवरून ठेवावं लागेल. अजून स्वयंपाक पण करायचं आहे आम्हाला. तर मम्मी ना आता चपात्या बनवल, मी ना भाजी बनवणार आहे मस्त कारल्याची भाजी बनवायची आज आम्हाला.
फेवरेट.
आणि इकडे ना परत हेअरस्टाईलसाठी कस्टमर आले होते, तर त्यांना एकदम सिम्पल पाहिजे होती हेअरस्टाईल, लग्नाला जायचं होतं. तर मम्मीने ना मिसी चोटी घालून दिली होती आणि समोरून आहे ना त्यांना रोल पाहिजे होते, तर मम्मीने ना रोल टाकून दिले होते. माझा ड्रेस कापला फायनली, आता तो माझ्या मापावर शिवायचा कुठं नाही.
मापातच भेटत नाही बाई. काल त्या कोपरगाव फिरू फिरू अक्का आमचे पाय दुखले. मापात भेटलाच नाही, पण दुसराच घ्यावा लागला आम्हाला. कलर भारी भेटला, पण कलरच आवडला त्याचा जास्त. काय करते आता?
कट करते ना खालून उंची.
ए, तो काट कापल्या जाईन का अगं?
मग तो काढून ना वर लावू ना आपण. हे काय जॉईंट आहे इथं त्याला. हा बघ.
तो जॉईन काढता येईन का?
नाही, डायरेक्ट हे अस्तर बी कापावंच लागेल ना आता आपल्याला. इकडून घेते वाटलं, दिसेल मग तो कुठे आहे.
बरं झालं अस्तर दिलेलं आहे त्याला ऑलरेडी.
अस्तर आहे.
त्या दुसऱ्या टॉपला लावावं लागणार आहे आपला. तोच काटा तर वरती लावायचा. काट लावला पण का वाटत नाही म्हणून आपण असा जॉईंट दिला. आज तर चांगलं आहे का मम्मी आतमधून?
बरं आहे.
अशी जाळी जाळी. त्या अजून एक त्या टॉपला अस्तर लावावं लागेल. हे ते लय तिरकं झालंय मम्मी.
हां, कापूनच टाकते ते. मोठंच होणार ते तुला.
आम्हाला अजून लेसन ते भरायचे आहे, म्हणजे कप्प्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे. लय लेस आणले आम्ही काल. दोऱ्याचं बॉक्स आणि ते मम्मी तो झाला का आपण ते लटकन आणि ते सगळे ना व्यवस्थित ठेवून देऊ.
त्याला ना दीदी बॉक्स पाहिजे लटकनला अगं, है ना, असं छान राहते.
मम्मीने बाईला फ्रील लावली, जी बाई होती तीच कापली.
घरचे
आधी म्हणे होणार नाही.
घरचे का
दोन बायांची सेपरेट केली ना, नाही तर कलर वेगवेगळे व्हायचे दोन्ही बाई. जाऊ दे, ओढणीच राहणार एका साईडने.
नाही, कलर कसं काय सेम आहे, सेम आहे, काहीच फरक नाही. वेगळे कसे होतील ते, सेम आहेत.
शोल्डरला मारली का ती?
हां, शोल्डरला मारली थोडी.
भारी झाली ना. हे तरंगणार नाही ना मम्मी?
मग तर तरंगलीच पाहिजे फ्रील. मग चप अशी लुळी, हे बाय, अशी लुळी झाली हो, कशी काय दिसेल ती? तरंगलीच पाहिजे ती, तरच छान वाटेल.
शोल्डर पण मोठं आहे ना त्याचं.
त्या हा ब्लॅक ब्लाऊजचं कसं आहे सेम तसं.
त्याचं शोल्डर छोटं आहे ना.
नाही, पण खूप छान दिसन ही, काहीच अडचण नाही.
अशी आहे ना, इकडून जॉईंट येते.
कलर एकदम फ्रेश दिसतो तो असा.
हा, मस्त दिसतो ग.
कॅमेऱ्यात थोडा तरी वेगळा दिसतो, पण ओरिजिनल लय छान दिसतो.
ओरिजिनल एकदम भारी.
बरं तरी ओढणी पॅन्ट भेट. मम्मी ना Aari workचा ब्लाऊज शिवते आता. लय डेंजर शिवायला. बाईला तर पूर्ण वर्क आहे वाटतं.
पॅन्ट कशी शिवायचं ते?
हा ना.
सुया किती मोडत तिला.
मी जेवायला घेतलं इकडं कारल्याची भाजी, सोयाबीनची भाजी दादासाठी केली होती. त्याला कारलं नाही आवडत म्हणून.
वांग नाही आवडत त्याला, कारलं नाही आवडत.
गळा लय छोटा झाला आहे मागचा.
अगं, त्याच्यावर मग ते कापता नाही ना आलं.
वर्कवर.
त्यांनी तसं दिलंय ना त्याच्यावर छाप.
मी ना आता जेवण करते मस्त.
हे बघ.
थोड्या वेळाने मामा पण येणार आहे. आम्हाला मशीनला प्लाऊड आणि ते बसवायचं आहे.
हे बाय.
नवीन प्लाऊड आणलं आहे मशीनसाठी, परत मशीन पण रिपेअर करून आणलं आहे. मामा आहे ना मग बसून देणार आले आणि एका मशीनला आहे ना मोटर पण बसवायची आम्हाला. मग आहे ना मी मोटर बसवली का मग मम्मीला आहे मी अस्तर आणि ते जोडून देईन, म्हणजे लवकर मग मम्मीच्या पण ब्लाऊज शिवून होत जातील, कारण लय ब्लाऊज आहे शिवायला. अस्तर आणि ते जोडून दिलं का मग पटकन शिवण होतं. मामा आता प्लाऊड बसायला गेले, प्लाऊड बसवत आणि वाढवते लवकर.
हे असं नाही मिळत त्याचं खालचं का ग?
पाय धुवावं लागलं.
हे असं नाही मिळत खालचं
नाही, ते सेपरेट भेटत.
हे स्वच्छ उचलायची काढायचंय. मम्मी प्लाऊड चांगलं आहे, काय झालं या प्लाऊडला बाई?
काहीच नव्हतं हे.
काहीच नाही व्हायला त्याला.
पूर्ण हे बाई, इथून आहे ना त्याचे बारीक बारीक पीठ गळत खाली.
दाद्या आला आले आता.
ते नट घ्या ग.
ना कोणाचा तुझा?
टाक बरं हे. टाक बरं हे. सारखा प्लेन येतो पाय. आला काय प्लेन आहे बनवून आला ना?
असं वर नाही निघत ना.
का अजून खाली गेलं?
नाही रे, बस बस.
पाय बरं दुसरा टाक बरं याच्यात.
ठीक आहे.
कामावरती बाय म्हणे भाऊ तेवढे आपल्या याला ना उघडं पाडून द्या ना म्हणलं लाकडाला, एवढं लाकूड कापून द्या ना म्हणलं. म्हणलं आजी आमचं सगळे भीतीचं सामान राहिलं, लाकडा बिकडाचं काहीच राहत नाही.
घ्यायची ना मग खुरप्यांना निळ्यांना घाल. ते यांनी लावता येत असेल ना, ते छत्रीचं राहतं गोल कटर मशीन.
त्याचं नट कुठे आहे?
आपण ते काट्या कापून घेऊ भाऊ बरं का
चढ.
मशीनने.
हा एवढ्या काट्या अशा हाणून दे.
घरात यायच्या राहिल्या त्या काट्या, त्या रोज खिडकी म्हणून ते आणि आले नाही तर बरोबर ती जाळी नसती ना, बरोबर मध्ये आल्या असत्या काट्या.
मामाने ते बाई ग, मामन त्याची
माझं काय
काय चाललंय?
त्याची मशीन चालवली भो मंजूरला शेवटी.
अय, आमची शेती.
मग तुमचीच ना, मी त्याची त्याचीच म्हणले म्हणजे तुमचे तुमचे. जाय घेऊन डोक्यावर आता काय पळत पळत तितक्यात. खास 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 त्यांच्या मशीनसाठी आपली मोठी गाडी न्यायची माहिती का?
एवढे आपल्या मशीन आहे.
तुम्ही पाहिजे गाडी.
ही पाय नोट स्ट्रिप्सच व्यवस्थित सांभाळ करा मशीनचा, व्यवस्थित चालू.
ए बा, चालू आहे का
बोट नका.
हा चालू आहे मग काय ना मग
मशीन? काय
चालू आहे.
जर का बंद असली मला
हाय, तू मोटर घेणार आहे ना त्याला मशीनला?
काय बाई, माझी मोटर देऊ
ए अरे याला स्क्रूच मारेल वाटतं. कोणा बसेल घे प्लाऊड?
तू.
मी नाही बसेल.
तूच बसून द्यायले.
नाही नाही, मी नाही बसेल प्लाऊड.
मामाच आहे ते आम्ही.
तिकडून डायरेक्ट आणलेली मशीन इकडं, तूच बसवेले ते.
मी बसेल नाही.
मीच आणला होते प्लाउड कोपरगावरून, हा प्लाउड आणि हा प्लाउड संग आणले.
दोन प्लाउड आणले होते, हा कचरे सरांनी बसवला आणि ना
आता एक वर्षा 2 वर्षानंतर बसायला.
कोणता बसायला कचरा सर?
हा आणि हाय ना तू बसून दिलेला आहे तिकड.
अरे बाबा, मी नाही बसेल हा.
मग त्यांनी बसून घेतला असं कोणाकोण तरी.
कारण मी जे प्लाउड बसतील ना ते डायरेक्ट पॅक राहते, डायरेक्ट आरपार.
त्यांनीच बसवला स्वतः इकडं.
जाऊ दे
ए मग मशीन बंद करे भो बाय.
जाऊ दे, तुला काय करायचंय, मोटर घे बसून आणि अक्कल चालू आहे. अक्कल फक्त बोट नको घालू.
एकच करणं आहे, दुसरी केली का?
हे का बंद नाही झालं?
जाऊ दे, थांब ना, दम काढ ना.
थांब ना मग, होईल ना काही दम काढ ना.
तर चेंडू घे खेळा.
घे, तुला आमच्या चिकूचा आहे बाबा तो.
चिंगी खेळते त्याच्यात. नका ना हाणू.
ए धर तू
येतो ना.
कोणाचा कोणाचं म्हटक?
नको.
फळी निघाते बरं का, जपून धर.
पाय टाक. खाली धर.
मला वाटलं
तू धर ती कशी जर तू जर जपून धर फक्त.
अरे दाद्या डायरेक्ट धरणावरून प्लाउड उचला ना त्याला.
थांब ना, धरू दे मला.
हा
हल्ला पटापटा.
काय लागत नाही.
लोटून नाही तर खाली बाहेर का पिशवी घुसली थांब.
नाही पिशवी ओढून.
त्याच्यासोबत
मला चप्पल घाल.
होय
एवढ्या जागेत चप्पल दाद्या तिथून.
पाय बरा त्या माय पाय पाय बरोबर.
अरे गाडी चुकीची लावली भाऊ या ना पाय.
नाही, बरोबर आहे.
काय बोलत दाद्या, कस काय
काय बरोबर आहे? कसं काय गाडी घे मागं
डायरेक्ट
बाई काय
लागा समोर.
लिंबाचं झाड आहे इकडून.
डायरेक्ट याच्या समोर
लागा समोर घे.
थोडी त्या बाजूला मार, त्या बाजूला मार ना थोडी गाडी.
तिकडून जाऊ आपण, मशीन घेऊ तू चल.
मार मार
कुठं मारू गाडीला? काय मारायचं? बिंड बिंड आला.
तिकडच दरवाजा उघडतो ना.
तिकडचं.
तिकडून कशी नाही.
हा मग मी ते म्हणते तिथून काहीच नाही, काय येड्यात बाजार आहे.
थोडी पुढे घे.
अरे गाडी थोडी माग घेतली ना तर दरवाजा डायरेक्ट गाडी समोर.
मग ते लिंबाला लागते पडाला.
मम्मीचं आहे ना घागऱ्यावरचं ब्लाऊज झालंय अर्ध शिवून, भारी दिसतंय ते वर्क त्याचं. बाहेर कोकिळाले घागते आता, पाऊस येणार संध्याकाळी.
वर्क लय छान दिसतंय.
शिवायला किती त्रास दिला.
लय टाइम लागला शिवायला. आम्ही इथलं सगळं चेंज केलंय. आता मामाने मशीन नेली ना, त्याच्यामुळं आम्ही तो टेबल आहे ना या साईडने लावून घेतला इकडून. आता आम्हाला स्वयंपाकाची तयारी करावं लागेल. 7 वाजत आले. या नवरीचे झाले का ग आता?
एंड शेवटचाच हा शेवट घागराचा शिवते मी, कारण ते सुया सुया मोडत आहे.
आता दुसरे शिवायला.
आता कटिंग करायची, पॅटर्न काढायची अजून. कचरे काही नाही.
हा ना.
या म्हणा
लय मिस करतोय आम्ही कचरे ताईंना.
ब्लाऊजसाठी.
हा ना.
हा ना, किती कपडे परत दिले आपण
लई.
महिन्यापासून. ते गेले तसे कपडे रिटर्न केले, घेतलेच नाही आपण. होणारच नाही एवढं, शक्यच नाही.
याचा घागरा पण असाच वर्कचा असन बरं का लई.
मारवाडी काय म्हणते त्याला काहीतरी.
काय माहिती, मला आवडतच नाही घागरे बिगरे.
लई डिझाईन राहते त्याला, गच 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 गच.
तो जड किती होतो मेन म्हणजे वजन किती राहतं त्याचं, बापरे.
मग
याच्या बाईला पण डिझाईन कुठे आहे का? हां, अजून बाई करायची तयार.
हे काय बाईच आहे ना, हे काय बाई करायची त्याची.
खाली लेस लावायची ना त्याला.
पाहिजे.
बिर्याणी मम्मीने एकदा चिकन शिजत टाकून देते. अजून तांदूळ आणावं लागेल, तांदूळ आणायची बाकी. मग मी नंतर करीन बिर्याणी.
याच्यात चांगलं पाणी बरं का दीदी, कालचं बाटली भरून ठेवली नाही तर विसरून गेली.
हळद आणि ना धने पावडरमध्ये आम्ही चिकन शिजवतो, म्हणजे ना ते शिजल्यावर खायला पण चांगलं लागतं. मी नाही खात, मम्मी तेच खाते. फिक्का मला नाही आवडत ते शिजवलेलं चिकन.
बिर्याणी
बिर्याणी मग भात भात खाते मी.
तर का सगळे पीस पीस बाजूला काढून ठेवी ते भात भात खात्या कशाला.
मी दादाला काय म्हणले ते 10 रुपयाचे 2च पीस आण, ते 2 टाकू आपण.
तो बाबा नाही काय आणायचे, वास द्यायचा द्यायचा घेऊन जायचे भाताला याचा.
शिजून द्यावं लागेल पण त्याला 2 पीस आणायचे फक्त, बिर्याणी टाकायचे, वास लागाय पुरता, मग फक्त भात भात खायचा. आणि ते 2 पीस आहे ना, ते एक चिंगेल द्यायचं आणि एक काळ्याला द्यायचं. <laughs> आहे ना मम्मी? हो गया. मग मामा म्हणून लय भामटे तुम्ही, बिर्याणी केली.
हा ना, तो आत्ता ठरलं आपलं, अचानक ठरलं ना.
दो.
मग चिकन टिक्का करायचा होता, चिकन टिक्का आपल्याला, आणि ते कॅन्सल केलं आपण आणि बिर्याणी बेत केला.
इकडे ना मस्त चिकन पण शिजलंय. मी इकडं कांदा परतत टाकलाय आणि भात पण झालाय. उपसा भात केलाय. मम्मीने तर घेतलं बी चिकन खायला.
खायला घेतलं पण घेतलं खाल्लं नाही अजून, बसले नाही खायला. जेऊ सोबत आता सगळे. जाऊ दे. दादू नाही म्हणतो. दीदी, ती कढई केक मुळे झाली बरं का अशी.
केक नाही.
मग?
आधी तिच्यात ते तळेल होतं ना तेलाचे वेपर्स ते, मग ती जास्त तापल्या गेली केक मग.
हां. केकमुळं, केक होता ना त्याच्यात.
तेलकट होती ना ती आधी त्याच्यामुळे.
हम्म. आलं आणि लसूण कशात दळले?
काही घ्यायचं टमाटर, आलं, लसूण.